तर आता बाबा हो का ही जी आहे का ही काय दिसायला ही?
हं. हं.
आळ्या आहेत भाऊ
आहे.
पिवळ्या रंगाची आळी दिसायली का नाही ही?
हो हो हो
लाल लाल.
हं?
हो बरोबर हो
पळायली लाल लाल सर.
हम्म.
हो हो लाल
तर हे बोंड कसलं आहे एकदम कच्चं आहे का नाही हिरवं?
हम्म.
हं.
तर ह्याच्यातून काढली आळी मी काही दुसरी कोण आणली नाही.
नाही ना.
आता ह्या प्रत्येक बोंडात जर तुम्ही बघितलं ना तर
आम्ही
हां हा आहेत आळ्या आळ्या
प्रत्येक
ठुतच नाहीत अहो.
आहेत आहेत आळ्या आळ्या आहेत हो.
बोंडात आहे बघा आळी तुम्हाला सांगतो. ह्याच्यात बी आळी बारीक आळी आहे बघा तुम्हाला
आम्ही
हं, हं.
केस हो का ही केसावणी
ठुतच नाहीत भाऊ.
हं, हं.
आळी आहे का बारीक एकदम?
हं.
मला सांगा एवढी बारीक आळी म्हणजे ही चार दोन दिवसाखालचीच आळी असणार आहे का नाही?
हो हो आता तयार झाली ती.
तर सांगायचा उद्देश आहे की त्या लोकांनी आणखीन बी कापसाची फरदड ठेवली तशीच कापूस ठेवलाय.
आम्ही नाही ठुत.
मी जाऊन बघून आलो एक दिवशी.
हा मग काय होतं माहितीये का? हा ना?
तिथं आमचे पाहुणे येतं
आमची सासरवाडीचे
बर बर हा.
तिथे तिथं आमचे
त्यांची.
असं आहे का?
पाहुणे तिथं मी तिथे गेलतो काल तर पेंढरं बघितली पेंढरं तर आमच्या पाहुणे तिथं खालून कापूस म्हणलं कापूस कुणाचा गडे?
हा हा हा.
म्हणले ते ह्याचा आहे त्या त्या फलाण्याचा आहे. अ म्हणलं कशाला ठुलं हे?
हा हा हा. हो हो हो.
विनाकारण नाही म्हणले ते आता कसं आहे म्हणले बोंड बोंड ये.
खरंय. हा खरंय.
फुटला ना कापूस त्याला बाहाव या.
हा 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 हा.
काय बाहय म्हणलं अहो सगळं रास घातले आणि मात्रीची आशा केली.
हा चालू ठेवा. हा. खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे.
काय उपयोगाची मात्रीची आशा आता?
हो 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 हो.
हा?
बरोबर आहे.
मग तुम्ही जमीन म्हणलं ही चांगली करून ठेवा उपटा लावा कापूस हे उपटा लावा.
हा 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 हा. बरोबर आहे.
रान खालीवरी करा.
हो.
म्हणजे आपल्या उन्हाळ्यात तळत आहे हे जे कीड नाशिक आहे ते आपल्या मध्ये नष्ट होत आहे बदल्यामध्ये.
बरोबर आहे. हा. खरी गोष्ट. आता ही कापूस त्यांनी असाच ठेवला म्हणून ही बोंड आली.
हो हो.
ह्या बोंडामध्ये मग आळ्याची सारखी उत्पत्ती होत राहिली ना पुढं पुढं.
हां.
त्या आळ्यापासून पतंग व्हायला.
हां हां. ह्याच्या ऐवजी त्यानं दुसरं जर काय केलं असतं तर जनावराला कडबा झाला असता.
हा. हा. खरी गोष्ट आहे बरोबर आहे.
मग कोण जरी नसतं केलं तर काही एखादा कडूळ आणून सनी जनावरांना चारा खाल्ला असता ना ते.
हो हो हो. हो. खरी गोष्ट आहे.
का काय काय उपयोग आहे त्याचा?
काय उपयोग आहे?
हां? काय उपयोग आहे त्याचा?
म्हणून जे आहे ते शेतकऱ्यांनी जानेवारी मध्ये जे आहे ते डिसेंबर झालं की लगेच आपला कापूस उपटाय टाकाय करायला पाहिजे आणि फुकून द्यायला पाहिजे.
हां. हां. हं. हं. हां. हां हां.
असं जर केलं तरच गुलाबी बोंड आळी कंट्रोलमध्ये येते.
हा, हे आमचं का चुकी झालं आम्ही एक फास घालायचं त्याऐवजी पोरानं काय केलं तर उपटून आपलं.
हम्म, ओके.